शौर्य रणरागिणी न्यूजसाठी वैभव भालेराव, शैक्षणिक विभागीय प्रतिनिधी. प्राथमिक विद्यालय उंटवाडी शाळेत वार्षिक क्रीडा स्पर्धा संपन्न. सविस्तर वृत्तांत. नाशिक एज्युकेशन सोसायटीचे प्राथमिक विद्यालय उंटवाडी शाळेत 38व्या वार्षिक क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी विनायक वाडिले, आंतरराष्ट्रीय बुद्धिबळपटू व भास्कर साळवे, केंद्र प्रमुख, कार्यक्रमाचे अध्यक्ष चंद्रशेखर मुंडे, उपाध्यक्ष नाशिक एज्युकेशन सोसायटी नाशिक तथा अध्यक्ष शाळा समिती हे उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी स्पर्धेचे उद्घाटन केले व क्रीडा ज्योत प्रज्वलित करून हनुमानाचे पूजन केले. शाळेच्या मुख्याध्यापिका सुरेखा बोरसे यांनी कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक केले. मान्यवरांनी सर्व विद्यार्थ्यांना खेळाचे महत्त्व सांगून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. साळवे सरांनी विद्यार्थ्यांसाठी छान गाणे म्हणून मार्गदर्शन केले. शटल रन, जंप रोप, बुद्धिबळ, लंगडी, बुक बॅलन्स, 25 मीटर व 50 मीटर धावणे, बॉल थ्रो अशा विविध खेळात विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन यश संपादन केले. क्रीडा गीत सुसंगीत देवरे व शाळेचा गीतमंच यांनी सादर केले. विनायक वाडिले यांनी विद्यार्थ्यांना क्रीडा शपथ दिली. बक्षीस पात्र खेळाडूंना मान्यवरांच्या हस्ते मेडल देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपमाला चौरे यांनी केले. आभार शाळेचे शिक्षक प्रतिनिधी सुनंदा साळुंके मॅडम यांनी केले. या कार्यक्रमासाठी सर्व विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी वैभव भालेराव, शैक्षणिक विभागीय प्रतिनिधी.